नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव नगरपालिकेच्या सार्वत्रिक 2025 निवडणुकांसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा महत्त्वाचा दिवस होता. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना उबाठा आणि शिवसेना शिंदे गटासह अनेक इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केल्यात. काही उमेदवारांनी ढोल ताशे फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय, तर काहींनी अगदी साधेपणे अर्ज दाखल करण्याचा मार्ग निवडला. भाजपाकडून पराग संधान यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, विवेक कोल्हे, माजी नगराध्यक्ष दिलीप दारुणकर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून काकासाहेब कोयटे यांनी अर्ज दाखल केला. यावेळी आमदार आशुतोष काळे, अशोक रोहमारे, राजेश परजणे आणि राजेंद्र जाधव उपस्थित होते. शिवसेना उबाठा गटाच्या सौ सपनाताई मोरे यांनी अर्ज दाखल करताना खासदार भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हा प्रमुख सचिन कोते, माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लभडे उपस्थित होते. तर शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र झावरे यांनी अर्ज दाखल केला. यावेळी जिल्हा प्रमुख नितीन अवताडे आणि पदाधिकारी उपस्थित होते. कोपरगाव निवडणुकीच्या राजकीय पट आजच्या उमेदवारी अर्ज दाखल सोहळ्यामुळे अधिकच रंगतदार झालाय.
नगर परिषदची 2025ची सार्वत्रिक निवडणूक, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार आदरणीय काकाजी कोयटे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. त्याचबरोबर बाकीचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांचे पण उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं काम चालू आहे आणि लवकरच आपण ते पूर्ण चित्र स्पष्ट होईल. आणि बाकीच्या गोष्टी आम्ही आता नारळ फोडण्याच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी बोलू. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार हे म्हणजे नगराध्यक्ष पदाचे चांगल्या मताने येतीलच, पण जास्तीत जास्त नगरसेवक देखील त्या ठिकाणी निवडून येतील ही खात्री मला मनामध्ये आहे.
जी एक नगरसेवकांची यादी आहे आपल्या वतीने अधिकृत अशी जाहीर करण्यात आली नाही, कुठेतरी संभ्रम आहे असं वाटतंय.
आणि जाहीर नाही करणार आम्ही. आता जसं काही फॉर्म भरून होतील मग आम्ही त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे देऊ.
असं देखील सांगितलं होतं, काकांच्या सांगण्यावरून काकांनी निवडणुकीला उभे राहिलेले.
कोण आका आहे मला तर काही समजत नाही, पण मला माहिती आहे की मी कोपरगावकरांचा लाडका काका आहे. कधी कोपरगाववर संकट आलं की लोक मला म्हणतात काका आम्हाला वाचवा. म्हणजे बघा, कोरोनाच्या काळामध्ये सातत्यानं 3.5 महिने 1000 लोकांचं जेवण मी घरोघर वाटप केलेलं होतं. 1000 लोकांचं घरोघर डबे जात होते. कोरोना गेल्यानंतर सुद्धा आज सुद्धा 70 निराधार विधवा अपंग महिलांना माझे डबे घरोघर जातात.
तेव्हा माझा नाकाचा काही काढा ना, माझ्या कुंडल्या सगळ्या सहकाराच्या कुंडल्या आहेत, त्यांना काय कुंडल्या बाहेर काढायच्या असतील त्यांनी जर त्या काढल्या, मग आमच्याकडे काय काय महाकुंडल्या आहेत त्या सुद्धा आम्ही काढून ठेवलेल्या आहेत. तर त्यांनी वैयक्तिक पातळीवर जाऊ नये अशी माझी त्यांना विनंती आहे. ते वैयक्तिक पातळीवर जर गेले, आमच्याकडे तर महाकुंडल्या अनेक काढलेल्या आहेत, उमेदवाराच्या काढलेल्या आहेत, उमेदवारांच्या नेत्यांच्या काढलेल्या आहेत, पण त्या भानगडीत त्यांनी पडू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. याच्या उपर त्यांची मर्जी, त्यांनी काढलं तर चांगलंच आहे, नाही काढलं तर चांगलंच आहे, आणि काढलं तर त्याच्यापेक्षा चांगलं आहे. आम्हालाही त्याला उत्तर देता येईल चांगल्या पद्धतीने. व्हिजन, माझे तर अनेक व्हिजन आहेत. तो एक व्हिजन डॉक्युमेंट तयार करण्याकरता आम्ही गावातून काही फॉर्म भरून घेतलेले आहेत. गावातल्या मतदारांकडून जवळपास 6000 घरी जाऊन 6000 कुटुंबांचे फॉर्म आमच्याकडं आलेले आहेत. त्याचा आम्ही अभ्यास करतो आहे आणि त्याचा अभ्यास करून आम्ही व्हिजन डॉक्युमेंट तयार करणार आहोत. ज्या व्हिजन डॉक्युमेंट करता आशुतोष दादांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री अजितदादांनी पाहिजे तेवढा निधी द्यायचं कबूल केलेलं आहे आणि त्या निधीचं योग्य नियोजन व्हावं याचसाठी मी या निवडणुकीत उतरलेलो आहे. यापूर्वी जे काही निधी येत होते त्याचं नियोजनच झालेलं नाही. विशेषतः स्विमिंग पूलचं उदाहरण तुम्ही बघता, स्विमिंग करता शासनाने एवढा निधी दिला, तो स्विमिंग पूल कुठं झोपडपट्टीत झाला गेला, क्रीडा संकुल आलं गेलं, तर त्यांचं उत्तर होतं की ते तालुका क्रीडा संकुल आहे. मग तालुका क्रीडा संकुल काय संजीवनी कॉलेजच्या शेजारीच होऊ शकतं का? तुम्हाला पाहिजे तर येसगावमध्ये करायचं, माहेगावमध्ये करायचं, पोयगावमध्ये करायचं किंवा कोपरगावमध्ये करा. संजीवनी कॉलेजच्या शेजारीच होऊ शकतं का ते? ST stand एवढं मोठं बांधून ठेवलं त्यांनी, निधी आणला, त्याचं कसल्याही प्रकारचं नियोजन नाही. म्हणजे ST stand कसं नसावं याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे कोपरगावचं बस स्थानक आहे. तुम्ही संगमनेरचं बस स्थानक बघा, सिन्नरचं बस स्थानक बघा, उलट्या बाजूने तोंड केलंय बस स्थानकाचं. आणि कोपरगावच्या सगळ्या विस्थापितांचे गाळे त्या बस स्थानकामध्ये बसू शकलेले असते. प्लॅनिंग नसल्यामुळे, नियोजन नसल्यामुळे हे जे काही कोपरगाव उद्ध्वस्त झालेले, त्यांना सगळ्यांना आपल्याला चांगल्या प्रकारे कोपरगाव करायचं आहे.
निश्चितपणाने अतिशय उत्साहामध्ये कमी कालावधीमध्ये या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र येऊन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग शिवाजी संधान यांच्यासहित सगळेच उमेदवारांचा या ठिकाणी नॉमिनेशन नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की ही विजयी घोडदौड ही अशीच चालू राहील आणि चांगल्या पद्धतीचा निकाल 3 तारखेला कोपरगावकरांना पाहायला भेटेल. हे नागरिकांच्या समस्या सोडवण्याकरता प्रत्येक प्रभागामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे, प्रभाग फेरी घेणार आहे. नुसतं इलेक्शन आलं म्हणून पावसाळ्यातल्या छत्र्यांसारखं इतर उमेदवारांसारखा आमचा उमेदवार नसून गेल्या 10 वर्षापासून सुखात दुःखात प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये त्या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये भक्कमपणे उभे आहेत. माझा एकच प्रश्न विरोधकांना राहील, ज्या ज्या भागात ते जातील गेल्या 10 वर्षात किती वेळेस ते येऊन गेले, आणि जर त्याचं उत्तर एक पेक्षा जास्त असेल तर आम्ही त्या ठिकाणी कुठली पैज हारायला तयार आहे. कारण गांधीनगर, सुभाषनगर, संजय नगर या भागांमध्ये हे आपले हेलिकॉप्टर पुढारी एकदाही त्या ठिकाणी जमिनीवर उतरलेले नाही, त्याच्यामुळे त्यांना स्थानिक परिस्थितीची जाणीव त्या ठिकाणी नाही. महिला नगराध्यक्ष विरोधी उमेदवार जाहीर झाल्यावर सांगितलं की धक्कातंत्र, हा धक्कातंत्र नसून हा धोकातंत्र आहे आणि कोपरगावकर योग्य तो समाचार या उमेदवाराचा घेतल्याशिवाय राहणार नाही. मी कोणाच्याही वयावर त्या ठिकाणी टिप्पणी केलेली नाही, परंतु माझं म्हणणं आहे की कशासाठी आत्ता अट्टाहास केला? 5-25 वर्ष कोपरगाव शहराकडे का बरं पाठ फिरवली गेली? कुठंतरी वैयक्तिक स्वार्थासाठी, कुठंतरी आपल्या लिटिगेशनच्या पुण्यातल्या जमिनी या वरिष्ठ पातळीवरून मोकळ्या करून घेण्याकरता, कुठंतरी स्वतःला महामंडळ राज्य मंत्रिमंडळाचा दर्जाचा काहीतरी आमिष त्या ठिकाणी उमेदवार न मिळाल्यामुळं, विरोधकांनी दाखवल्यामुळं कुठंतरी त्या ठिकाणी हे केलेलं आहे. आता ही बातमी जरी आपण बघितली तरी योग्य वेळी आम्ही योग्य त्या Batamya आपल्यापर्यंत देऊ. सगळेच फटाकडे आताच फोडण्यात काही अर्थ नाही. अनेक जण नागरिक स्वतःहून पुढे येत आहे, त्यांचा
मला जनतेच्या आशीर्वादाने त्यांच्या पाठबळावरच मी निवडून येणार आहे आणि मला ही जे निवडणूक लढायची आहे ती सत्तेसाठी नाही, ती जनतेची सेवा करण्यासाठी आहे.
या बातमीचा इथेच संपतो. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.